तेलंगणामध्ये कोरटकर Congress नेत्याच्या घरी लपला होता. भाजप नेते परिणय फुकेंचा गंभीर आरोप. Congress कडून आरोपांचं खंडन. कोल्हापुरात कोरटकर विरोधात शिवप्रेमी आक्रमक. कोर्टातील सुनावणीकडे सर्वांचंच लक्ष. राज्यातील सर्व हुक्का पार्लर बंद होणार, मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा. पोलीस हद्दीत हुक्का पार्लर सापडल्यास संबंधित पोलीस अधिकारी जबाबदार, फडणवीसांचे आदेश. Uddhav Thackeray 151 जागांवर अडल्यानं युती तुटली. मुख्यमंत्र्यांच्या दाव्यामुळे नव्या चर्चांना उधाण, तर भाजपच्या वरिष्ठांमुळे युती तुटल्याचं राऊतांचं स्पष्टीकरण. मुंबईतील रस्त्यांची कामं 31 मे पूर्वी पूर्ण करणार. सर्वपक्षीय आमदारांच्या तक्रारीनंतर निर्णय. रस्ते कामांचं ऑडिट सोशल मीडियावर प्रदर्शित करण्यात येणार. खासदारांना 24% पगारवाढ. 1 एप्रिलपासून वेतनात वाढ. केंद्राची घोषणा. मासिक वेतन 1,24,000.